वरिष्ठ स्तरावरून काही नावं वेगळी सांगितली होती, मात्र स्थानिक नेतृत्वानं आपण जो आहे तो विनोद पिटू गंगणे यांनाच उमेदवार म्हणून निवडलेलं आहे, त्याच्यावरती टीका होते. त्यांच्या उमेदवारी देण्यामागे नेमकी आपली मानसिकता किंवा आपल्या पक्षाचं धोरण काय आहे?
हा जावई शोध ज्यांनी काढलाय ते जावयाला जरा समोर बोलवा, मग आपण त्याला विचारू की नेमकं कोणी कोणाला काय सांगितलं होतं. आणि निकष जे आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये हे सर्व गोष्टी बघितल्या जातात आणि ज्या व्यक्तीला आपण उमेदवारी दिलेली आहे त्याचं सर्व बॅकग्राऊंड जे आहे ते बघून मगच तो निर्णय घेण्यात आलेला आहे. जे तुळजापूरचं ड्रग्ज रिलेटेड विषय होता त्या बाबतीत मी ह्याच्या आधी सांगितलंय की विधानसभेच्या वेळेस तिथल्या माता भगिनींनी मला हा विषय अतिशय गंभीर होत चाललाय सांगितलं होतं. मी त्यांना शब्द दिला होता की या बाबतीमध्ये मी वैयक्तिक लक्ष घालेन आणि हे सर्व उद्ध्वस्त करायला एकत्रित आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. तो शब्द दिल्याप्रमाणे मी तत्कालीन जे SP होते त्यांना हा विषय सांगितला. त्यांनी या प्रक्रियेमध्ये काम सुरू केलं होतं. दुर्दैवाने जास्त यश मिळालं नाही, त्यामुळे मी अधिकची माहिती घेऊन त्यांना अगदी काही डिटेल्स, स्पेसिफिक डिटेल्स जे आहेत, नाव नंबर दिले होते, त्याच्यावरती त्यांनी काम केलं. नंतर मी त्यांना एक व्यक्ती जोडून दिला होता. जो व्यक्ती जोडून दिला होता तो म्हणजे विनोद गंगणे. आणि विनोद गंगणेने पोलिसांच्या सहकार्याने, LCBच्या सहकार्याने इतर गोष्टी ज्या केल्या त्या आपल्या सर्वांच्या समोर आहे. मी पत्रात उल्लेख केल्याप्रमाणे दुर्दैवाने पोलिसांनी ज्यांनी मदत केली हे सगळं उघड करायला त्यालाच आरोपी केलं. आता हा सगळा विषय न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे खरा गुन्हेगार कोण आहे हे न्यायालय ठरवेल. मीडिया ट्रायल करणं किंवा जे लोक असेच वरवरचं बोलणारे आहेत सवंग लोकप्रियतेसाठी, त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे की आपली न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्थेच्या पुढे हा विषय आहे आणि कोण गुन्हेगार आहे ते ठरवायला ती व्यवस्था अतिशय सक्षम आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.